आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारातील इरिगेशनच्या जागेत तीन पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या चाळीस कुटुंबांच्या अतिक्रमित घरावर गेल्या काही दिवसांपूर्वी अतिक्रमण विभागाचा हातोडा पडला होता. सदर चाळीस कुटुंब उघड्यावर पडले होते. मात्र सदर अतिक्रमणे बेकायदेशीररित्या काढण्यात आल्याचा आरोप विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीनं करण्यात आला. याबाबत महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार संदीप कुमार भोसले तसेच जलसंपदा विभाग यांना निवेदन देण्यात आलं आहे. सदर निवेदनातून सदर अतिक्रमण कारवाई करणाऱ्या लोकसेवकांची चौकशी होऊन फौजदारी आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली असून त्या कुटुंबांना नुकसान भरपाई देण्यात येऊन त्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्याचे लेखी आदेश मिळण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तहसीलदार यांच्या दालनात बैठा सत्याग्रह व जलसंपदा विभागाच्या सर्व कार्यालयांना टाळे ठोकण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी विद्रोही आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष दिलीप भाऊ बर्डे, महाराष्ट्र राज्य महिला प्रदेश अध्यक्ष सौ कमल दिलीप सोनवणे, कमिटी सदस्य चंद्रशेखर रोकडे, अशोक नाईक, सुमन सूरज दत्ता, रामनाथ बर्डे, चंद्रकला माळी, सूरज दत्ता, साखरबाई माळी, रखन मोरे, मैनाबाई बोर्डे, प्रमोद बाराहाते, उमेश बोरुडे, निवृत्ती पवार यांच्यासह अतिक्रमण उद्ध्वस्त झालेले असलेले ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय आदिवासी, जय विद्रोही. मी दिलीप भाऊ बर्डे, विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतो. आज आपण कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी मुर्शदपूर येथील जे अतिक्रमण निष्कासित झाली त्या विषयावरती अतिक्र निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणे नमूद केलेलं आहे प्रशासनाला की जे मुर्शदपूर येथील जे अतिक्रमणे काढली इरिगेशन डिपार्टमेंटनी, ती अतिक्रमणे पूर्णपणे बेकायदेशीरपणे आणि कायद्याचा गैरवापर करून काढलेले आहे, त्या विरोधात हे निवेदन आहे. तर या निवेदनाद्वारे आम्ही कोपरगाव इरिगेशन डिपार्टमेंट, तहसील डिपार्टमेंट, police प्रशासन यांना निर्वाणीचा इशारा देऊन सांगतो की जे काही बेकायदेशीरपणे आदिवासी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर बेकाय इतर मागासवर्गीय समाजाची जे काही भूमिहीन कुटुंबांची जी अतिक्रमणे निष्कासित केली, जी बेकायदेशीर होती, याची कर पूर्वकल्पना ही स्थानिक प्रशासनालाही होती. मात्र यांनी कुठेतरी बळाचा वापर करून या atikraman निष्कासित केली, म्हणून या अतिक्रमणांची निष्कासित केलेल्या अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी व्हावी आणि त्या चौकशीतून यांच्याविरुद्ध फौजदारी व ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल व्हावेत. त्याचप्रमाणे या बेकायदेशीर ज्या atikraman निष्कासित करून ज्या लोकांना बेघर केलं त्या सर्व लोकांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. त्याच पद्धतीने या कुटुंबांचं तातडीने सात दिवसाच्या आतमध्ये लेखी आदेश देऊन यांना पुनर्वसन करून यांना त्याच जागेवर शासनाच्या जागेवरती शासनाच्या खर्चाने घरं बांधून द्यावीत आणि या लोकांचं परिपूर्ण पुनर्वसन करावं अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे तहसीलदार साहेब कोपरगाव यांच्याकडे केलेली आहे. त्याच पद्धतीने उपविभागीय अभियंता जलसंपदा विभाग कोपरगाव यांनाही केलेली आहे. आणि या प्रकरणी जर सात दिवसाच्या आतमध्ये या दोन्ही विभागांनी आणि संबंधित आणखी विभागांनी जर याच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही तर सात दिवसानंतर आम्ही या बेक बेघर झालेल्या सर्व कुटुंबांना घेऊन तहसील कार्यालय आणि जलसंपदा विभागाच्या कार्यालयात घुसून यांची बिराडं त्या ठिकाणी घालून बैठा सत्याग्रह आणि इरिगेशन डिपार्टमेंट कार्यालयाला थेट कुलूप लावून जोपर्यंत आमच्या आदिवासी एस सी एस टी लोकांचं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत टाळेबंद आंदोलनही बंद होणार नाही. आणि वेळ प्रसंग जर आला तर त्या कार्यालयामध्ये जर अधिकारी असले तर त्यांना सुद्धा कोंडून घेऊन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत एकाची सुटका करणार नाही, असा निर्वाणीचा इशारा मी माझ्या वतीने आणि माझ्या संघटनेच्या वतीने म्हणजेच विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने इथे स्थानिक प्रशासन कोपरगाव यांना देऊ इच्छितो. जय आदिवासी, जय विद्रोह.
आता तहसीलदारासोबत चर्चा झाली आहे, काय सांगितलं तहसीलदारांनी याबाबत?
तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितले की या प्रकरणाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अतिक्रमण निष्कासित करत असतानाचे ते सर्व डॉक्युमेंटच्या कॉपी मी तुम्हाला देतो, परंतु त्या कॉपीज आम्ही ऑलरेडी आमच्याकडे अगोदरच प्राप्त करून घेतलेल्या आहेत. त्या प्राप्त करून त्याच्यावरती अभ्यास करून मग आम्ही निवेदन बनवून तहसीलदार साहेबांना देण्या देण्यासाठी आलेलो आहोत. मात्र प्र तहसीलदारांना साहेबांना वाटत असेल की आदिवासी समाज संघटना आहेत किंवा एस सी एस टीचे घरं पाडलेत यांचा पाठीराखा कोणी नसेल तर ही तर माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव यांची सगळ्यात मोठी घोडचूक ठरू शकते, कारण आम्ही स्टडी करूनच या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सात दिवसानंतर यांनी कसे उत्तर दिलं तर मग सातव्या दिवशी विद्रोही स्टाईलने त्यांना आमचं उत्तर मिळेल. याच्यावर आम्ही आमचं ठाम आहोत. जोपर्यंत आमच्या लोकांचं पुनर्वसन होऊन त्यांना पक्की घरं बांधून देत नाही प्रशासन तोपर्यंत आता ही लढाई संपणार नाही.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.